नमस्कार मित्रांनो, सचिन पिळगावकर यांनी मराठी सृष्टीचा एक सुवर्णकाळ गाजवला आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत कधी उत्तम बाबा, कधी प्रियकर तर कधी सर्वश्रेष्ठ भावाची भूमिका साकारत प्रेक्षकांची मने जिंकली आहे. अभिनेते सचिन पिळगावकर यांना श्रिया ही एकुलती एक मुलगी आहे व ती देखील कलाविश्वात सक्रिय आहे. नुकतंच सचिन पिळगावकर यांच्या नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाची घोषणा झाली आहे व हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांचे मनोरंजन करायला येत आहे. तर आज आपण सचिन पिळगावकर यांच्या जावयाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात कोण आहे तो अभिनेता. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटात स्वप्नील जोशी हा त्यांच्या जावयाची भूमिका साकारणार असून या चित्रपटाची प्रेक्षक हे खूपच आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही हा चित्रपट पाहण्यात उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.